डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज धुळे शहरातील गल्ली नंबर चार बालाजी मंदिर परिसरात भर दिवसा एका तरुणीशी अश्लील वर्तन व छेडछाड केल्याचा प्रकार या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता काल संध्याकाळच्या सुमारास दोन तरुणांनी मद्यधुंद अवस्थेत एका तरुणीसोबत अशोभनीय वर्तन केले याबाबत माहिती मिळताच शिंदेसेनेच्या युवासेना महानगर प्रमुख योगेश मराठे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत युवा सैनिकांच्या मदतीने संबंधित तरुणांना पकडून चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलंय या प्रकरणी शहर पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतला आहे या घटनेवर प्रतिक्रिया देताना युवासेनेचे जिल्हा प्रमुख योगेश मराठे यांनी सांगितले की शहरात अशा प्रकारे महिलांवर होणारे अत्याचार खपवून घेतले जाणार नाहीत पोलिसांनी वेळेत कारवाई करावी अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरेल दरम्यान नागरिकांमध्ये या घटनेमुळे संतापाची लाट असून पोलीस प्रशासनाने अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर तात्काळ व कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे आज सायंकाळी दोन मुली कोचिंग येत असताना गली नंबर चार येथून त्या जात होत्या तेथे दोन धर्म जी आदी एक आमिर असा नामक व्यक्ती व त्याचा साथीदार हे त्या मुलींना आश्ली करत होते त्याच वेळी आमचे शिवसेनेचे शाखा प्रमुख देवेंद्र गायकवाड यांनी त्या यांनी त्याला बघितलं त्यानंतर त्यांनी मला संपर्क साधला तेथून ते, ते मुलं पसार झाले त्यानंतर आम्ही त्यांचा शोध घेऊन त्याच ठिकाणी या धर्मजियाद्यांना येऊन यांना चोप दिला बरेच दिवसापासून धुळ्यामध्ये धर्मजिहादा चालू आहे पंधरा दिवसापूर्वी पाच कंदील व्यापाऱ्यांना या जिहद्यांकडून मारहाण करण्यात आली तसेच नुकतेच दोन दिवसांपूर्वीही आपल्या देवपुरात काही धर्म जिहाद्यांकडून आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवर दगडफेक करण्यात आली व आज भर बाजारपेठेत पेट विभाग सारखा असलेला आपला विभाग येथे या दोन तरुणांनी मुलींना अश्लील हावभाव केले तसेच धुळ्यात मोठ्या प्रमाणात धर्मजिहाद हा सुरू आहे तरी कोणाला कोणत्याही माता भगिनीला अडचण असेल तर त्यांनी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे येऊन तक्रार हे ये करू शकता आम्ही आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात जो कोणी असेल कोणीही धर्मजिहादी असेल त्याला मोठ्या प्रमाणावर चोप देण्यात येईल आणि पोलीस प्रशासनालाही माझी विनंती आहे की आपण ही या गुन्हा दाखल करून घेण्यात यावा हीच विनंती महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका